नमस्कार. आज तुम्हाला मी एक सुंदर कथा सांगणार आहे, जिचे नाव आहे पाण्याचं भांडं. आता थोडा वेळ थांबा, डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळू सोडा. आजची ही कथा मन शांत करण्यासाठी आहे. जर डोळे मिटले तर काही हरकत नाही, फक्त माझा आवाज हळूहळू ऐकत राहा, कारण कधी कधी शब्द डोळ्यांपेक्षा मनाला जास्त दिसतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक जुनी, साधी पण आयुष्य शिकवणारी बोधकथा, जिचं नाव आहे पाण्याचं भांडं. खूप वर्षापूर्वी डोंगराच्या पायथ्याशी एक लहानसं शांत गाव होतं. त्या गावाचं नाव होतं आनंदपूर. त्या गावात कोणी घाईत नव्हतं, कोणी वेळेच्या मागे धावत नव्हतं. लोक थोडं बोलायचे आणि जास्त जगायचे. त्या गावात एक साधा माणूस राहत होता. त्याचे नाव होते गोविंद. गोविंद गरीब होता. घर लहान होते, कपडे साधे होते, पण त्याचं मन खूप मोठं होतं. तो रोज सकाळी सूर्य उगवायच्या आधी उठायचा. एक काठी आणि दोन मातीची भांडे घेऊन नदीकडे जायचा. त्यातलं एक भांडं पूर्ण भरलेलं, नवं, मजबूत, आणि दुसरं भांडं जुने, थोडंसं तुटलेलं. त्या तुटलेल्या भांड्यातून पाणी हळूहळू हळू गळायचं. गोविंद नदीवरून परत येताना लोक पाहायचे. कोणी म्हणायचं, अरे गोविंदा, नवं भांडं घे. कोणी हसायचं. पण गोविंद कधीच वाईट मानायचा नाही. तो फक्त हसून पुढे जायचा.
एक दिवस एक प्रवासी आनंदपूरमध्ये आला. त्याचं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. ज्या बाजूला गोविंदचं तुटलेलं भांड असायचं त्या वाटेवर छान छान फुलं फुललेली होती आणि दुसऱ्या माती आणि दुसऱ्या बाजूला कोरडी माती, ओसाड जमीन. प्रवाशाला आश्चर्य वाटले. तो गोविंदला म्हणाला, हे कसं शक्य आहे? एकाच वाटेवर एका बाजूला फुलं आणि दुसऱ्या बाजूला काहीच नाही. गोविंद थांबला, हळूच हसला आणि म्हणाला, हे भांड तुटलेलं आहे पण निरुपयोगी नाही. दररोज यातून पाणी गळतं आणि तेच पाणी या वाटेला जिवंत ठेवतं. मी जाणून बुजून या बाजूला फुलांची बी पेरली आणि हे तुटलेले भांड ती फुलं दररोज पाजतो. गोविंद पुढे म्हणाला, आपण सगळे कुठेतरी तुटलेलो आहोत. कोणाचं मन, कोणाचं नशीब, कोणाचं स्वप्न, पण त्याच तुटलेल्या जागेतून कुणास तरी आयुष्य फुलतं. प्रवाशाचे डोळे भरून आले. त्याला कळलं, परिपूर्ण असणं महत्वाचं नाही, पण उपयोगी असणं महत्वाचं आहे. आता ही कथा इथेच थांबते, पण तिचा अर्थ तुमच्या मनात हळूहळू उलगडत राहील. आज जर आयुष्यात काही तुटलेलं वाटलं असेल तर लक्षात ठेवा, त्या तुटलेल्या जागेतूनच कुणास तरी जीवन फुलतं. आता श्वास हळू झाला आहे, मन शांत आहे. डोळे मिटले असतील तर तसेच राहू द्या. शुभरात्री, शांत झोप घ्या.